शार्लोट लेक तलावात तीन तरुण पर्यटक बुडाले, मृतदेह शोधण्यात रेस्क्यू टीमला यश. नवी मुंबईतील कोपरखैराणेच्या दहा पर्यटकांचा ग्रुप माथेरानमध्ये फिरण्यासाठी आला होता. पिसारनाथ मंदिराच्या शेजारी असलेल्या शार्लोट तलावावर दुपारी पर्यटक गेले होते. शार्लोट तलावात पोहण्यासाठी हे पर्यटक उतरले, मात्र तलावाच्या खोलीचा अंदाज न आल्याने सुमित चव्हाण वय सोळा, आर्यन खोब्रागडे वय एकोणीस आणि फिरोज शेख वय एकोणीस या तरुणांचा बुडून मृत्यू झाला आहे. माथेरान सह्याद्री रेस्क्यू टीमला रात्री उशिरा तीनही तरुणांचे मृतदेह सापडले असून त्यांचे मृतदेह माथेरान गिरीस्थान नगर परिषदेच्या बीजी रुग्णालयात पाठवण्यात आल्याची माहिती माथेरान पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल सोनावणे यांच्याकडून देण्यात आली आहे. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.